M P S सीकडे वळण्याचं म्हणजे काही सिनियर्स होते आणि त्यात स्पोर्ट्समध्ये आम्ही होतो, त्यामुळं बरेच मुलं पोलीस भरती ह्या गोष्टीकडे होते आणि त्यांच्याच म्हणजे ह्याच्यानं आणि काही सिनियर्स पण आमचे M P S C करत होते, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही M P S सीकडे जायचं आणि स्पोर्ट्समध्ये असल्यामुळे स्पोर्ट्स कोटा ह्या गोष्टीमुळे आम्ही थोडंसं M P S सीकडे जास्त वळालो होतो. आणि पहिल्यापासून ते एक एमच होते की M P S सीमध्ये जायचं आहे, कुठेतरी शासकीय नोकरीमध्ये हे हे करायचं आहे.
आजूबाजूच्या वातावरणामुळे आपणही अधिकारी व्हावं असं स्वप्न सोलापूरच्या कामती गावातील नीरज गवळी या तरुणाला पडलं. त्या दृष्टीने त्याने अभ्यास सुरू केला, पण काही वर्षे खडतर अभ्यास करूनही यश न मिळाल्यानं त्याच्या या स्वप्नाला तडा गेला.
कोविडनंतर सर ब खूप स्ट्रगल होतं, कारण काय होतं, ऑलरेडी एक दोन तीन वर्ष शासनाच्या निर्णयांमुळं गॅप होता, ॲडव्हर्टाइजमेंट नव्हत्या, आल्या तरी पण त्या वीस छत्तीस जागायच्या यायच्या, मग त्यामुळं कॉम्पिटिशन भरपूर होतं. एवढ्या मुलामधून पुन्हा नोकरी मिळेलच ह्याची शाश्वती पण पुन्हा कमी झाली होती. पुन्हा नंतर एकवीस नंतर ज्यावेळेस काही शासनाचे निर्णय बदलले, सतराला थोडा खेळाडूंच्या बाबतीतचा निर्णय पण बदलला गेला आणि मग एकवीस नंतर तर ते काही प्रायव्हेटायझेशन होत गेलं की बाबा एम म्हणजे एक्झाम वगैरे घेणं ते पण प्रायव्हेट कंपन्यांकडे गेलं आणि त्यानंतर थोडासा स्ट्रगल जास्त एम पी एस सीच्या मुलांचा चालू झाला. त्याला मग काय झालं, लेंदी प्रोसेस होत झाली सगळ्या गोष्टींची, म्हणजे दोन दोन वर्ष काहीच रिझल्ट नाहीत. ॲडव्हर्टाईज आल्यानंतर प्री एक वर्ष म्हणजे एकवीसला झाली तर ते मेन्स तेवीस दोन हजार तेवीसला व्हायची, त्यात मुलांचे म्हणजे खूप वेळ चालला त्यात आणि त्यामुळं थोडंसं मुलांचं पण थोडंसं डिमोशन झालं, म्हणजे सारखंच झालं.
M P S सीसाठी काही वर्ष दिली, खडतर परिस्थितीत अभ्यास केला, पण यश मिळालं नाही. पण या अपयशामुळे नीरज खचला नाही. त्याच जिद्दीनं त्यानं नव्या व्यवसायाला सुरुवात केली.
दोघं पण सोबत M P S C करत होतो, खेळा खेळायला पण सोबत होतो, कॉलेज म्हणजे स्कूल कॉलेजपासून आम्ही दोघं एकत्र होतो. मग करायचं तर आता दोघात चालू करू, कारण पहिल्यांदा एकदम भीती होती की इन्व्हेस्टमेंट ह्या गोष्टी एकदम आणणं शक्य नव्हतं एकट्याला. आम्ही दोघांनी मिळून निर्णय घेतला की बाबा आता आपण दोघेजण थोडं थोडं अमाऊंट टाकू, कुठून तरी लोन पास करू, मग एस बी आयमधून लोन वगैरे घेऊन थोडी प्रोसेस चालू केली. मग हा मार्केट सर्च केला आम्ही की बाबा ग्रामीण भागात काय चालू शकतं आणि काय गरजेचं आहे. मग बाकी आता बाकी business तर भरपूर झालेत आणि सगळ्याच गोष्टींना कॉम्पिटिशन होतं. मग ह्यामध्ये आम्ही थोडंसं एक वर्षभर रिसर्च केला की बाबा माल कुठून मिळू शकतो, काय करता येईल. मग बऱ्याच furniture चे जेव्हा ओनर आहेत त्यांच्याशी गाठीभेटी घेतल्या आणि त्यांच्याशी बोलून ह्यातलं समजून घेतलं की बाबा ह्या माल कसा येतो, कुठून येतो, कसा बनतो आणि मग क्वालिटी कशी ह्यात आपण देऊ शकतो आणि त्यात रिजनेबल प्राईजमध्ये. मग त्या दृष्टिकोनानं जास्त करून आम्ही प्राइसिंगपेक्षा पण आम्ही रिजने रिजनेबल प्राइसिंगपेक्षा पण आम्ही क्वालिटीकडे जास्त महत्त्व देतो. जे एक दहा रुपये वीस रुपये महाग लागेल पण क्वालिटी द्यायची, ह्या दृष्टिकोनानं आमचं ठरलं होतं पहिल्यापासून आणि त्या क्वालिटीमध्येच आम्ही काम करायचा प्रयत्न केला.
furniture व्यवसायातील कोणताही अनुभव नव्हता. घरातून या व्यवसायाचा वारसा नव्हता. सुरुवातीला फसगत व्हायची. त्यातून शिकत, नव्याने अनुभव घेत नीरजने यशाच्या दिशेने आपली आगेकूच सुरूच ठेवली.
पहिला सर एक दीड वर्ष खूप स्ट्रगल झाला, कारण काहीच नॉलेज नसल्यामुळं बऱ्याच वेळा फसलो पण, म्हणजे माल घेताना पण फसायचो आणि माल विकताना पण फसायचो. म्हणजे काही काही वेळेस तर असं ते माल एक हजार बारा रुपयांनी कमी मिळतो ह्या दृष्टिकोनानं पण कधी कधी परचेस करायचो, पण त्यात फसायचो, म्हणजे क्वालिटी कमी यायची आणि त्यानंतर मग ते माल विकला जात नव्हता. मग त्यानंतर एक वर्षभरात आम्हाला पूर्ण गोष्टी समजत गेल्या की बाबा कशा पद्धतीने माल आणला पाहिजे, काय केलं पाहिजे. आणि तिथून मग दोन तीन वर्षात आम्ही ह्यामध्ये हळूहळू स्टेप बाय स्टेप आम्ही शिकत गेलो आणि स्टेप बाय स्टेप ह्यात सक्सेस होत गेलो.
जिद्द, चिकाटी, मार्केटचा अभ्यास आणि कष्टाच्या जोरावर नीरजला furniture व्यवसायातील यशाचं सूत्र उमगलं. या सूत्राच्या आधारावर त्याचे आयुष्य आता स्थिरावले आहे.
मार्केटिंग पहिला तर आम्ही जास्त करून पॉम्पलेट वगैरे भरत होतो, पण त्यात काही फरक पडत नव्हता. मग त्यानंतर आम्ही ऑनलाईन ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर गेलो. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून इंस्टाग्राम, फेसबुकवरून आम्ही थोडं ॲडव्हर्टाईज वगैरे द्यायला चालू केल्या, पेड ॲडव्हर्टाईजमध्ये. मग त्यात थोडासा इम्प्रूव्ह होत गेलो आम्ही. आणि जास्त करून सर माउथ पब्लिसिटी खूप महत्त्वाची आहे business मध्ये. माउथ पब्लिसिटी म्हणजे सगळ्यात ह्याचा बेसिक हाच आहे फंडा की बाबा तुम्ही कस्टमरला काय क्वालिटी देताय आणि त्या क्वालिटीप्रमाणे तुम्ही दुसरं कस्टमर कसं घेऊन येताय, हे खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर काय होतं, हा business मध्ये एखादी गोष्ट घ्यायला गेलं तरी लोक खूप रिसर्च करून येतात, बघून येतात, कारण चॉईस खूप मोठी असते ह्यात. आणि मग त्यामुळं लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे वस्तू बघण्याचा दृष्टिकोन, क्वालिटी बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो आणि त्यामुळे नॉलेज पण कस्टमरला खूप असतं की बाबा बघितल्यामुळं सगळ्या माहीत असतं की ह्या क्वालिटी काय आहे, कसं आहे आणि त्यात रेट. मग त्या सगळ्या गोष्टींना आम्ही हे गोष्टी क्वालिटी आणि ह्याच्यामध्ये आम्ही हे होत गेलो.
आज सोलापूर जिल्ह्यात मयूर furniture सेंटर नावारूपाला आलं आहे. चांगला दर्जा आणि किफायतशीर किंमत यामुळे ग्राहकांमध्ये विश्वास निर्माण झालाय. लग्न कार्यातील सर्व प्रकारच्या वस्तू मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणून इथं ग्राहक गर्दी करतायत.
आम्ही बऱ्यापैकी लग्नात ज्या मुलींना देतात, रुखवत म्हणतो आम्ही त्याला, लग्न बस्ता, त्यामध्ये आम्ही कपडे सोडले तर लग्नातल्या जे गोष्टी लागतात त्या गोष्टी आम्ही सगळ्या प्रोव्हाइड करतो. म्हणजे मुंडावळ्यापासून कोलगेटच्या ब्रशपर्यंत सगळं आम्ही इथं एकाच जागेला देतो. इलेक्ट्रॉनिक गोष्टी आहेत आपल्याकडं, कपाट, वॉलड्रॉप, बेड, गादी, ह्या सगळ्या पद्धतीनं. आणि काय काही आम्ही बाहेर पण कामं घेतो जे कन्स्ट्रक्शनवर असतात, जे म्हणजे गव्हर्नमेंट असतील किंवा प्रायव्हेटमध्ये जे कोणी घेत असेल तर त्यांच्याकडून आम्ही थर्ड पार्टी किंवा डायरेक्टली कामं पण आम्ही घेतो.
अधिकारी होण्याचं स्वप्न पाहण्यात काहीच गैर नाही, पण यामध्ये अपयश आल्यावर तुमच्याकडे प्लॅन बी मात्र तयार असायला पाहिजे, असा मोलाचा सल्ला नीरजने M P S C करणाऱ्या तरुणांना दिलाय.
M P S सीमध्ये स्ट्रगल भरपूर आहे आणि फेल्युअर पण येऊ शकतं. जसं आम्हाला आलं तसं बऱ्याच जणांना येऊ शकतं. तर M P S सीमधून लाखोतून एक एक शंभर मुलं निवडली जातात. आम्ही पण भरपूर तीन चार मेन्स दिल्या दोघांनी पण. पण कसं असतं, शेवटी फेल्युअर येतं हे माहीत झालं आणि आपण कमी पडतोय हे पण आम्हाला कळत गेलं. तर त्यानंतर आम्ही हा बी प्लॅन कोणाचा पण असू दे, पण बी प्लॅन रेडी असायला पाहिजे. किमान त्याचा तुम्ही पहिल्यांदा विचार करायला पाहिजे की हे नाहीतरी काहीतरी केलं पाहिजे. आणि दोन्ही गोष्टी निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह दोन्ही गोष्टी बघितल्या पाहिजे. असं नाही की फक्त एम पी एस सीतच सगळ्या गोष्टी मिळतील, कारण कसं आहे शेवटी ज्यावेळेस फेल्युअर येतं त्यावेळेस डिप्रेशनमध्ये जातात मुलं, मग सुसाईड वगैरे ह्या गोष्टी भरपूर बघितल्या आम्ही पण मुलांकडून. मग ते काय होतं, आणि पुण्यामध्ये राहिल्यामुळे बऱ्याच जणांचे संपर्क येत होते, क कसं प्रेशर असतं घरून, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला पण प्रेशर होतं, आमच्या मित्रांना पण भरपूर प्रेशर होतं. आणि सोबतचे मित्र पुढं ज्यावेळेस पोस्ट वगैरे निघतील त्यावेळेस नंतर जे मागं राहतात त्यांचं म्हणजे खूप प्रेशराईज होऊन जातं सगळ्या गोष्टी. त्यामुळं बी प्लॅन हा प्रत्येकाकडे काही ना काही असला पाहिजे.
Ashok Kamble, Right Angle, Solapur.